नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज पंधरा मार्च दोन हजार पंचवीस, होळी आणि धुलिवंदन, ज्याला आपण धुळवड म्हणतो, ती झालेली आहे. अनेक ठिकाणी रंगाचा बेरंग झालेला आहे. आजच बातमी वाचली की काल धुळवडीमध्ये राज्यामध्ये एकंदरीत रंग खेळताना कुणी तलावात डुबलं, कुणाचा अपघात झाला, वेगवेगळ्या कारणास्तव या धुळवडीच्या निमित्ताने रंग खेळण्याच्या नादामध्ये पंधरा ते वीस तरुणांचा मृत्यू झालेला आहे. ही अतिशय दुःखदायक गोष्ट आहे. हे अशा प्रत्येक सणावारात, मग ते दहीहंडी असेल, वेगवेगळ्या सणामध्ये असे वेगवेगळे अपघात होत आहेत, तरुण जात आहेत. बेभान होऊन आपण ते सण साजरे करतो आणि त्याच्यात असे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. आज मी आपल्याशी बोलायला आलो ते महत्त्वाच्या विषयावर बोलायला आलो. आज सुन्न करणाऱ्या दोन तीन बातम्या वाचण्यात आल्या, कालही वाचण्यात आल्या. कोर्टाच्या निकालांच्या बद्दलसुद्धा शंका येते आणि त्या शंका घेण्याला अनेक वाव असतात. आपण जेव्हा म्हणतो हुकुमशाही राज्यात आली, देशात आली, फॅसिझम आला असं आपण जेव्हा म्हणतो, हुकुमशाही आली जेव्हा असं म्हणतो, तेव्हा त्याच्या अनेक स्टोऱ्या तयार असतात, अनेक गोष्टी तिथे घडलेल्या असतात, घटनाक्रम असतो आणि म्हणून त्या मतापर्यंत आपल्याला यावंच लागतं, अन्यथा आपण त्या मतापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु अशा अनेक घटना त्याची साक्ष देतात, म्हणून आपल्याला म्हणावं लागतं की राज्यात आणि या देशात हुकुमशाही आलेली आहे, कायद्याचं राज्य राहिलेलं नाही, न्यायाचं राज्य राहिलेलं नाही. छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातलं स्वराज्य जे होतं, जे न्यायाचं राज्य असेल, जे रयतेचं राज्य असेल, ते कुठेही दिसत नाही सध्या. याचे तीन चार उदाहरणं मला द्यायची आहेत. मध्यंतरी संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणानं मागचे दोन तीन महिने बीड जिल्हा आणि एकूणच महाराष्ट्र हादरून गेला आणि त्याच्यामध्ये मग वाल्मिक कराड आणि ती जी काही टोळी होती त्या टोळीला प्रचंड लोकांनी आक्रोश केला, आंदोलन केले, अनेक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आवाज उठवला, मोर्चे निघाले, सरकारवर मोठ्या प्रमाणावर सर्व बाजूनी दबाव आला, प्रसारमाध्यमांनी त्याच्यात तो विषय लावून धरला आणि म्हणून तिथे वाल्मिक कराडला अटक होऊ शकली. त्याच्यात त्याला गुन्हेगार म्हणून आरोपपत्रात त्याच्यावर आरोपपत्र ठेवलं गेलं. परंतु त्या संतोष देशमुखच्या निमित्ताने त्यावेळेस वाल्मिक कराडची किंवा त्या आरोपींची बाजू घेण्यासाठी त्या जिल्ह्यातला जे वाल्मिक कराडचे कुणी लाभार्थी असतील, धनंजय मुंडेंचे कुणी लाभार्थी असतील, या लाभार्थ्यांनी वाल्मिक कराडच्या आणि त्यांच्या सगळ्या त्या टोळीच्या समर्थनार्थ मोर्चे काढले होते, आंदोलन केलं होतं. वाल्मिक कराडच्या आईला पोलीस स्टेशन समोर बसवून आंदोलन करण्याचाही प्रयत्न झाला.
त्यावेळेस जातीवाद, त्यावेळी वंजारी समाजातले अनेक जण म्हणत होते की मराठा लोक जातीवाद करतायत. मी आधी खुलासा करतो, मी कुठल्याही जातीचा नाही. मी माझ्या आयुष्यात सार्वजनिक जीवनात चौतीस वर्षाच्या कधीही कुठल्याही जातीच्या मेळाव्याला, जातीच्या आंदोलनाला गेलेलो नाही, जाणार नाही. कारण मी स्वतःला नागरिक शास्त्रानुसार भारतीय नागरिक समजतो. भारतीय नागरिक असल्यामुळे मी नागरिकांच्या प्रश्नावर आवाज उठवतो, नागरिकांच्या प्रश्नावर बोलत असतो, आंदोलनं सुद्धा करत असतो, केलेली आहेत अनेक. त्यावेळेस वंजारी समाजाची जी काही संघटना असेल त्यांनी वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ मोर्चे काढले. आज एक बातमी वाचण्यात आली माझ्या, अतिशय सुन्न करणारी बातमी आहे. धनंजय नागरगोजे नावाचा एक शिक्षक आहे, विनाअनुदानित आश्रम शाळेत तिथे काम करत होता आणि त्यांनी आत्महत्या केली आहे. आणि आत्महत्या करताना त्यांनी एक सविस्तर चिठ्ठी लिहून ठेवली. आपली मुलगी तीन वर्षाची श्रावणी म्हणून त्याचे नाव आहे, त्या मुलीला उद्देशून एक चिठ्ठी लिहिली. स्वतःला दोषी समजत, कोणाचाही मी कर्जबाजारी नाही, काय नाही, प्रामाणिक वागलो असं लिहून त्या मुलीला उद्देशून सांगितलं की मी ज्या शाळेत काम करत होतो तिथे पगार मला मिळत नव्हता आणि पगाराची मागणी संस्थाचालकांकडे केली, मला पगार कधी मिळणार असं विचारलं म्हणून मला त्यांनी तू आत्महत्या कर. आणि हे सगळं पाहून मी भयभीत झालो. मला ते जीवे मारण्याच्या बेतात होते आणि या सगळ्या याच्यामध्ये घाबरून त्यांनी आत्महत्या करताना जी काही सविस्तर चिठ्ठी लिहिली ती सोशल मीडियात फिरते, आपण पाहू शकता ती. त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी जी काही नावं लिहिली ती त्याच्याच स्वजातीय संस्थेच्याच संस्थाचालकांची आणि त्या सगळ्यांची नावं आहेत. विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे म्हणजे बापलेक असतील, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, त्याचबरोबर गोविंद नवनाथ आव्हाड, ही पाच सहा नावं त्यांनी चिठ्ठीत लिहिलेली त्या शिक्षकांनी आणि आत्महत्या केलेली आहे. ती चिठ्ठी वाचल्यानंतर प्रचंड संताप येतोय. आणि मग आता प्रश्न पडला मला की आता जातीची संघटना कुठे गेली, आता कुठे गेली वंजारी समाजाचे? कारण शिक्षक जो होता धनंजय नागरगोजे हा सुद्धा वंजारीच आहे, संस्थाचालक सुद्धा वंजारीच आहेत. इथे जातीची संघटना आता काय काम करणार? इथे जातीची संघटना आता कोणाचं समर्थन करणार, कुठला मोर्चा काढणार की मूग गिळून गप्प बसणार? आणि अशा भामट्या लोकांना मी कधीही मान्यता देणार नाही. असे भामटे लोक प्रत्येक जातीत आहेत, असे भामटे लोक प्रत्येक धर्मात सुद्धा आहेत. जातीच्या संघटना कधीही रास्त प्रश्नावर बोलत नाहीत, खऱ्या प्रश्नावर बोलत नाहीत. असे अनेक उदाहरणं देता येतील. कारण दुसरी बातमी मी आज वाचली की राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सभागृहात माहिती दिली विधानसभेच्या परवा की राज्यामध्ये एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे दोन हजार चोवीसच्या एका वर्षामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. दोन हजार सातशे हे जे काही शेतकरी ज्यांनी आत्महत्या केल्या ती कुटुंब उद्ध्वस्त झालेली असणार.
ही सगळी कुटुंब ओबीसी आहेत, मराठा आहेत, इतरही आणखी काही जातीतले असतील, प्रत्येकाची काही जात मला माहीत नाही, परंतु हे सर्व जातीतले, कारण शेतकऱ्याला जात नसते, शेतकऱ्याची शेतकरी हीच जात असते. आणि म्हणून दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी एका वर्षात आत्महत्या केल्यात. याच्यावर ओबीसीच्या संघटना काय करतात, मराठा संघटना काय करतात, आणि हे सगळे ओबीसी मराठा शेतकरी जे आहेत हे आहेत हिंदू. मग इथे बजरंग दल काय करतो, विश्व हिंदू परिषद काय करते, आर एस एस काय करते, शिवप्रतिष्ठान धारकरी संभाजी भिडेंचे काय करतात, ह्या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांना या दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केला याचं दुःख होत नाही का? याच्यासाठी यांनी काय काम केलं? ह्या ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, देव देश धर्माच्या रक्षणासाठी आम्ही काम करतो म्हणता, मग धर्माचं रक्षण करायचं म्हणजे त्या धर्मातली माणसं तर जिवंत राहिली पाहिजेत. तर दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ नये म्हणून, त्यांची शेती नफ्यात यावी म्हणून, त्यांची शेतीला मिळालेल्या पिकाला बाजार मिळावा म्हणून तुम्ही कोणकोणती आंदोलनं केली, कोणकोणत्या भूमिका घेतल्या? त्या नितेश राणेपासून मोहन भागवतांपर्यंत आणि संभाजी भिडेंपासून विश्व हिंदू परिषदेपर्यंत, धारकऱ्यांपर्यंत सर्वांना माझा जाहीर सवाल आहे. तुम्ही रोज हिंदू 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 करता, देव देश धर्माची भाषा करता. त्याच विश्व हिंदू परिषदेने आणि बजरंग दलाने आज पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि तिथे सतरा तारखेला येत्या सतरा मार्चला त्यांनी अफजल खानाची कबर आता उद्ध्वस्त करायचा विडा उचललाय आणि तशी जाहीर धमकी राज्य सरकारला दिली, निवेदन दिले की देवेंद्र फडणवीस ती कबर तुम्ही काढा, नाही तर आम्ही बाबरी मस्जिद सारखी आता ही कबर उद्ध्वस्त करू. बाबरी मस्जिद जेव्हा ब्याण्णव साली पाडली गेली तेव्हा देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण केलं गेलं, जाणीवपूर्वक धार्मिक ध्रुवीकरण केलं गेलं. इतिहासातल्या गोष्टी आता उकरून काढून वाद निर्माण केले जात आहेत. त्याच पद्धतीनं औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्याचा हा राजकीयच कार्यक्रम आहे. कारण ह्या ज्या संघटना आहेत, विश्व हिंदू परिषद, आर एस एस, धारकरी, विश्वप्रतिष्ठान, बजरंग दल, ही सगळी भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसच्याच परिवारातली लोकं आहेत ज्यांना राजाश्रय आहे. जर आता औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करायची या लोकांना, यांना दोन हजार सातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं दुःख का होत नाही? याच्यासाठी हे का आंदोलन करत नाहीत? मराठा आरक्षणासाठी एकही मराठा साठी हिंदुत्ववादी संघटना पुढे आल्या नाहीत, कोणी संभाजी भिडे आला नाही, आर एस एस आली नाही, कोणीच आंदोलन केली नाही. आत्ता मग हा शिक्षक आहे जो धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केली, याच्यासाठी हिंदू धर्माच्या संघटना काय करणार? याच्यासाठी ओबीसी संघटना काय आंदोलन करणार? कुठली मागणी करणार? धनंजय मुंडे, त्याचबरोबर पंकजा मुंडे आता नेमकी कोणती भूमिका या शिक्षकाच्या आत्महत्या प्रकरणी घेणार आहेत की घेणारच नाहीत? मूग गिळून बसणार आहेत का? बीडचे पालकमंत्री अजितदादा आहेत, जे उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, तुम्ही या शिक्षकाला न्याय देणार का? या शिक्षकाच्या कुटुंबियांना न्याय देणार आहात का अजितदादा? हा तुम्हाला आमचा जाहीर सवाल आहे. औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करून या राज्यातले कोणते प्रश्न सुटणार आहेत, या देशातले कोणते प्रश्न सुटणार आहेत, हा आमचा जाहीर सवाल आहे. औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करायची हा कार्यक्रम आता विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने आज जाहीर केला आहे, ज्याला मुख्यमंत्र्यांचाच हवाला आहे, कारण मुख्यमंत्र्यांनीच एक आठवड्यापूर्वी त्याचं वक्तव्य केलं होतं. उदयनराजे देशमुख त्यांच्या पक्षाचे खासदार, त्यांनीही ते वक्तव्य केलं होतं, कबर उद्ध्वस्त केली पाहिजे. त्यामुळे तो ठरवून प्रोग्राम आहे. निश्चितच जनतेच्या मूलभूत प्रश्नांपासून लक्ष विचलित करण्यासाठी हा सरकार पुरस्कृत कार्यक्रम आहे.
बाबरी मस्जिदचं आंदोलन करून देशात हिंदू मुस्लिम असं धार्मिक ध्रुवीकरण केलं, त्याच पद्धतीने आता हे कार्यक्रम आता रचलेले आहेत. धुळवडीच्या निमित्ताने सुद्धा आपण बघितलं असेल, अनेक मस्जिदच्या ठिकाणी, अनेक कोकणात काय घडलं आणि इतर उत्तर भारतात सुद्धा काय घडलं, मस्जिदी झाकून ठेवल्या गेल्या, तिथे रंग टाकायचा. रंग खेळायला कोणाची अडचण नाहीये, पण रंग टाकणाऱ्यांचा हेतू शुद्ध आहे का? हेतू शुद्ध असेल तर कोणालाच राग येणार नाही. परंतु तुम्ही जाणीवपूर्वक जर ही धुळवड, हा रंगपंचमीचा खेळ मुस्लिममध्ये असता तर हिंदूंनी सहन केला असता का? अशा पद्धतीने केला असता का? नसता केला. असे अनेक प्रश्न आहेत. आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यावर कोर्टाच्या भूमिका जर आपण बघितल्या, एक लक्षात येतं की शिवसेना अजून कोणाची सुप्रीम कोर्टाने न्याय दि न्याय दिला नाही अजून. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेमके शरद पवारांची का अजित पवारांची याचा न्याय दिला नाही. धनंजय चंद्रचूड रिटायरही झाले आणि ते पुरस्कारही घ्यायला लागले आणि भारतीय जनता पार्टी आणि यांच्याकडनं सत्कारही घ्यायला लागले. त्या धनंजय चंद्रचूड रिटायर झाले, पण गेल्या तीन वर्षात शिवसेना उद्धव ठाकरेंची काही एकनाथ शिंदेची याचा निकाल दिला नाही. आत्ताचाही कोर्ट अजून निकाल देत नाही. महाराष्ट्रातल्या काही कोर्टांचे निकाल काही जे घडलेत आत्ता, म्हणजे हुकुमशाही कशी येते, फॅसिझम कसा येतोय, मनमानी कसं चाललंय, राज्यघटना कशी पायदळी तोडवली जाते, सरकारनेच सरकारकडूनच पायदळी तोडवली जाते, संविधान धोक्यात आहे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याची उदाहरणं असतात, त्याचा घटनाक्रम असतो, तसा कृती कार्यक्रम राबवला जातो, म्हणून संविधान धोक्यात असतं. आज संविधानाचं राज्य नाहीये याचं उदाहरण देतो आणि मी थांबतो. पहिला निकाल कोल्हापूरच्या कोर्टाने दिला. ज्या इंद्रजित इतिहास तज्ज्ञ आहेत, इतिहास अभ्यासक आहेत इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा जो कोरटकर होता, प्रशांत कोरटकर, ज्याने छत्रपती शिवाजी राजांच्या बद्दल अश्लाघ्य भाषा केली, ब्राह्मणशाहीचा उदो उदो केला, तर प्रशांत कोरटकरने इंद्रजित सावंतांना धमकी दिली. त्या केसमध्ये कोर्टाने प्रशांत कोरटकरच्या बाबतीमध्ये असं निकाल दिला की त्यांना कोर्टात हजर राहायची आवश्यकता नाही. त्याच वेळेस कोल्हापूरच्या अलीकडे जरा येऊ आपण, सातारा कोर्टाने तुषार खरात नावाचा जो पत्रकार आहे, ज्याचं लय भारी नावाचं युट्यूब आहे, त्या तुषार खरातला खोटी केस दाखल केली. गोरे नावाचा जो मंत्री आहे त्याचं पर्दाफाश केला एका महिलेच्या तक्रारीवरून, ती बातमी प्रसिद्ध केली म्हणून तुषार खरात नावाच्या पत्रकाराला अटक केली, खोटा गुन्हा दाखल केला आणि साताऱ्याचं कोर्ट म्हणतं तुषार खरातची पीसी वाढवा. झालं कोल्हापूरचा, सातारा झालं. आता बीडचं केसचं जे कोर्ट आहे, संतोष देशमुख यांचं जे केस चाललेली ज्या कोर्टामध्ये, त्या कोर्टाचे न्यायाधीश काल ज्या संतोष देशमुखाच्या हत्या प्रकरणी किंवा वाल्मिक कराडला गेले चार पाच वर्षे ज्या पोलिसांनी मदत केली, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी, महाजन आणि अजून एक कोण पी आय आहे ज्यांना सध्या निलंबित केले, बदली केली आहे, त्या पी आय लोकांनी दोघांनी आणि ज्या कोर्टासमोर केसच्या संतोष देशमुखच्या खुनाची केस चालली, ज्याच्यात वाल्मिक कराड आणि त्याची टीम आरोपी आहे, त्या न्यायालयाचे न्यायाधीश आणि हे दोन पी आय एकत्र धुळवड खेळतात. कसा निकाल लागणार आहे त्या केसमध्ये? न्यायाधीशच जर आरोपींच्या सोबत धुळवड खेळत असतील तर हे कशाचे लक्षण आहे? आणि चौथा निकाल नाशिकच्या कोर्टाचा, जे माणिकराव कोकाटे सध्या मंत्री आहेत, त्यांच्या बाबतीतला एक निकाल मध्यंतरी आला होता. त्यांना शिक्षा लागलेली दोन वर्षाची एका घोटाळ्यामध्ये, जुन्या केसमध्ये, आणि ती शिक्षा लागल्यानंतर दोन वर्षाचा जेव्हा शिक्षा लागते एखाद्या आमदाराला तेव्हा तो अपात्र ठरतो कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे, संविधानाप्रमाणे. परंतु नाशिकचं कोर्ट इतकं उदार झालं जनतेच्या पैशासाठी की नाशिकच्या कोर्टाने सांगितलं, जर या माणिकराव कोकाटेंची आपण आमदारकी रद्द केली तर निवडणुकीचा खर्च आणि भुर्दंड आर्थिक खर्च जनतेवर पडेल, जनतेचा पैसा वायाला जाईल, म्हणून आपण त्यांची आमदारकी रद्द करू नये असं नाशिकचं कोर्ट म्हणतं. हे सगळे निकाल, हे सगळ्या कोर्टांच्या भूमिका काय सांगतात? हे संविधानाचं राज्य आहे, हे कायद्याचं राज्य आहे. आणि म्हणून या सगळ्या जातीच्या संघटना, या सगळ्या धर्मांध संघटनांना पेव फुटलेला आहे, कारण त्यांना दोन हजार चौदा पासून राजाश्रय मिळालेला आहे, राजकीय वरदहस्त मिळालेला आहे. आर एस एस आणि परिवारातल्या ह्या सगळ्या संस्था संघटना ज्या आहेत वेगळ्या नावाने आहेत, त्यांचे वेगळे चेहरे आहेत, परंतु त्यांनी आता औरंगजेब कबरीचा कार्यक्रम उद्ध्वस्त करण्याचा हातात घेतलाय. म्हणजे याचा अर्थ, मी कालच फेसबुकवर पोस्ट केली होती की आगामी काळ हा चांगला नाही, अशांत आहे. आगामी काळामध्ये निश्चितच दंगल सदृश परिस्थिती आहे. दंगली घडवण्याचे कार्यक्रम सध्या रोज रुजवले जात आहेत, कारण शासनातलेच नितेश राणेसारखे मंत्री असतील, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, संभाजी भिडेंचे धारकरी वगैरे या सगळ्या हिंदुत्ववादी संघटना लोकांच्या जगण्याच्या प्रश्नावर बोलत नाहीत. मटणावरून नितेश राणे बोलतोय, हलाला मटण खायचं का आणखी कुठलं मल्हार मटण खायचं आणि काय त्याचं प्रमाणपत्र हा देणार. त्यामुळे हे सगळे जे काही कार्यक्रम चाललेले आहेत औरंगजेबाच्या कबरीपासून, औरंगजेबाच्या पासून सगळे, औरंगजेबाचं कोणीच उदात्तीकरण करायचं काय कारण नाही, कोणी उदात्तीकरण केलेले नाही. त्याची कबर त्या काळात झालेली आहे, ती कबर उद्ध्वस्त करून नेमका कोणता, अहो अफजल खानाची कबर प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजीराजांच्या आदेशाने बांधली गेलेली आहे. कारण मेल्यानंतर वैर संपतं असं महाराज म्हणाले, जिजाऊ म्हणत होत्या. आपण छत्रपती शिवरायांचा हिंदू धर्म अंगीकारत नाही, आपण स्वामी विवेकानंदांचा हिंदू धर्म अंगीकारत नाही, महात्मा गांधींचा हिंदू धर्म आपण अंगीकारायला तयार नाही, वारकरी संतांचा धर्म आपण अंगीकारायला तयार नाही. याचा अर्थ आपण धर्मांध बनलो आहोत. ह्या ज्या कोणी धर्मांध संघटना आहेत, दहा पाच टक्के लोक जी आहेत कट्टरवादी, या कट्टरवादी लोक जे मग मुस्लिमातले कट्टरवादी असतील, हिंदूतले कट्टरवादी असतील, दोन्हीकडचे जे मुठभर कट्टरवादी लोक आहेत हे आपापल्या धर्माला बदनाम करतायत. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवप्रतिष्ठान, आर एस एस हे हिंदू धर्माला बदनाम करतात. हिंदू धर्म असा नाही, त्यामुळे हिंदू धर्माला बदनाम करण्याचा विडा ह्या हिंदुत्ववादी संघटनांनी उचलला आहे. आणि मुस्लिमांची काही तबलीग किंवा आणखी कुठली संघटना असतील, मुस्लिमांच्या कट्टरवादी संघटना ज्या आहेत त्यांनी मुस्लिम धर्म बदनाम करण्याचा विडा उचललाय की काय, असे प्रश्न निर्माण होत आहेत. या कट्टरवादी लोकांच्याकडनं आपापले धर्म तर बदनाम होतातच आहेत, परंतु महाराष्ट्र अशांत होणार आहे. पुढच्या काळामध्ये निश्चितच काहीतरी विपरीत घडण्याचा धोका आहे. हिंदू मुस्लिम अशा दंगली घडवण्याचा कट शासन पुरस्कृत आहे. गृह खात्याचे खाजगी रिपोर्ट शासनाला जात नाहीत काय, असाही प्रश्न निर्माण होतो. मुख्यमंत्री आणि राज्य सरकार याच्यावर गांभीर्याने दखल घेईल. हिंदू मुस्लिमांची शांतता राहणं, सर्व धर्म समभाव राखला जावं या प्रकारचे कार्यक्रम सरकारने राबवले पाहिजेत. हिंदू मुस्लिम असा धार्मिक तेढ कोणी जर निर्माण करणार असतील तर त्यांना वेळीच लगाम घातला पाहिजे, अशी मी मागणी करतो आणि थांबतो.
आपण सर्वजण विचार कराल. मी मांडलेल्या प्रत्येक मुद्द्यावर आपण एक माणूस म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून आपण विचार कराल आणि आपल्या पद्धतीने जनजागृती कराल. आपली तरुण मुलं वाचवा. ही तरुण मुलं आता कबर उद्ध्वस्त करायला जातील तिकडे छत्रपती संभाजीनगरला, आणि आता दंगली घडल्या तर आपलीच हे कोणी धारकरी असतील, बहुजन समाजातलेच सगळे, याच्यातले कुणीही ब्राह्मणांच्यातली तरुण मुलं जाणार नाही दंगल करायला, कुणीही कबर उद्ध्वस्त करायला जाणार नाहीत. हे सगळे ओबीसी असतील, मराठा असतील. हे ओबीसी आणि मराठा आता निश्चितपणे त्यांना आता कार्यक्रम दिला गेलाय, कारण सरकारला रोजगार देता येत नाही. ही सगळी फौज आहे, ही बेरोजगारांची फौज आहे. जेव्हा बेरोजगारी वाढते तेव्हा गुन्हेगारी वाढते, हे सूत्र आहे जगातलं. बेरोजगारी प्रचंड वाढलेली असल्यामुळे, तरुणांच्या हाताला काम नसल्यामुळे ते धुळवड खेळत बसतील, सण उत्सव साजरे करत बसतील आणि असे इतिहासातली मढी उकरायचं काम करत राहतील आणि याच्यातनं दंगली घडतील, यांच्यावर केसेस पडतील. आपलीच मुलं वाचवा, आपल्या आसपासची मुलं वाचवा, आपल्या शेजारची, नात्यातली, भावकीतली मुलं वाचवा, आपल्या धर्मातली मुलं वाचवा, आपल्या गावातली मुलं वाचवा, आपल्या शहरातली मुलं वाचवा. यांची माती भडकवण्याचा कार्यक्रम रोज सुरू चाललाय. ज्यांना मढी उकरायच्या इतिहासातली त्यांना उकरू द्या, पण मुलं वाचवा. बेरोजगारी वाढलेली सरकारने कमी करता आली तर कमी करावी, पण तरुणांच्या हाताला असे विध्वंसक कार्यक्रम देऊ नका अशी विनंती करतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर प्रत्येक ओबीसीपर्यंत, प्रत्येक मराठ्यापर्यंत, प्रत्येक हिंदूपर्यंत, प्रत्येक मुस्लिमांपर्यंत, सरकारच्या सर्व घटकांपर्यंत हा माझा व्हिडिओ आपण पोहोचावा अशी विनंती करतो. आवडल्यास लाईक करावा. Satyagrahi यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपण सबस्क्राईब करावं आणि आपलं मत कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करावं. धन्यवाद.